कास हो, धरा सद्गुरुरायाची कास हो. मग सावधान सावधान
हो सावधान सावधान सावधान, हो सावधान सावधान सावधान, हो सावधान सावधान सावधान, हो सावधान,
सावधान.
हो सावधान सावधान सावधान, हो सावधान.
सावधानतेचा इशारा देता देता खरंच मानवी प्रकृतीसाठी भगवंतांनी निर्माण केलेल्या या प्रकृतीचा सुद्धा आपण विचार करणं अत्यंत गरजेचं आहे. कारण सृष्टीची निर्मिती करणाऱ्या परमेश्वराने आमच्या मानवांसाठी किती सुंदर अशी ही पृथ्वी आहे, आकाश आहे, पंचतत्व आहेत. ही पंचतत्वानेच चालणारी आमची प्रकृती आम्ही निर्माण केलेली नाही आहे, पण आम्ही त्याचं जतन करू शकतो. आणि म्हणून या स्वयं आदिमाया आदिशक्ती नारायणी भगवती तिने एकाच युगामध्ये या प्रकृतीला निर्माण केलेलं नाही. भागवतासारख्या ग्रंथातील दशस्कंदाचा एक भाग माझ्या नाथ महाराजांनी छोटे छोटे तुकडे करून या रूपकातून आपल्या तळागाळातल्या समाजापर्यंत पोहोचवलेलं आहे. या ठिकाणी आम्ही पूर्ण भागवत ग्रंथ वाचू शकत नाही, वाचला तरी कळणार नाही आणि कळला तरी बाबांनो आम्ही दुसऱ्याला सांगूपर्यंत त्याच्यातल्या एवढ्या कथा आमच्या स्वतःच्याच लक्षात राहणार नाहीत. आणि म्हणून मत्स्य कच्छ वराह नरसिंह वामन परशुराम राम श्रीकृष्ण आणि बौद्ध या 9 अवतारापर्यंत भगवंतांनी घेतलेले अवतार कुणासाठी घेतले, का घेतले आणि त्याचा काय उपयोग झाला. 10वा अवतार अजून यायचा आहे. आज आम्हाला या 9 अवतारांचं चित्र पाहायला मिळतं, मूर्ती पाहायला मिळतात, यांची मंदिरं पाहायला मिळतात, आपण त्यांच्या तीर्थक्षेत्राला जाऊन दर्शन करू शकतो. पण 10वा अवतार अजून आम्हाला बघायला मिळत नाहीये. आणि नाथ महाराजांनी या दशस्कंदातला 10व्या अवताराचा सुंदरसं असं वर्णन केलेलं आहे. या स्वयं आदिमाया आदिशक्ती नारायणी भगवती तिच्या काखेला तिच्या पोथडीमध्ये बांधलेलं हे बुरगुंड काळं बेंद्र दिसतंय, पण बाई कसलं घटमुट आहे.
आमच्या बाईचं लेकरू बघा, ही भिकारी 7 रंगाचं जेवण जेवती, 6 चवीचं कालवण खाती आणि आपल्या बाळाला स्वतःचं दूध पाजती. कुठं बंगला नाही, कुठे गाडी नाही, झोपडीमध्ये राहून आपल्या कुटुंबाचा, आपल्या लेकरांचा सांभाळ करते आणि तुमच्या घासकुटक्या भाकरीवरती तिचं जीवन स्वतः व्यतीत करते. ही वैदू समाजाची ही वैदीण माझ्या नाथ महाराजांनी कशी साकारली आहे. वाडग माय, काय घासकुटक शिळं पाक घट पिठलं रड भाकर वाढ, तुला बुरगुंडा वैल ग माय, वाड ग माय. अहो चौयुगाची कासे पोतडी, हो चौयुगाची कासे पोतडी, पण ही कधीपासून आहे? आत्ता बांधली नाही, अनादी कालापासून आहे. अनादी सिद्ध नवलाई धारे, प्रेमाचे कुंकू भाणी लाविले, स्वानंद कुटकुला सवे घेऊन आले आणि हाती बोराटे दर्शी सेवयो सुयागे बिबगे गजगे बाय, हे माझी राण्याची आई वाड ग माय, माझी किसण्याची आई वाड, माझी गंप्याची आई वाड, तुला भुरगुंडा वैल ग माय. आणि बाई तुला, हे बाई तुला औंदा बुरगुंडा होईल.
ए भयो तुला बुरगुंडा होईल ग, ए भयो तुला बुरगुंडा होईल ग, ए भयो तुला बुरगुंडा होईल ग.
होईल ग. बुरगुंडा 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 होईल ग बाई तुला, हे बाई बाई तुला, हे मावशे तुला, हे मामा तुला. दचकलं की मामाला पण.
हो बाय बाय.
मग बुरगुंडा म्हणजे काय पोर आहे होय?
मग काय?
बुरगुंडा म्हणजे बाहुलं नाही, बुरगुंडा म्हणजे पोर नाही, बुरगुंडा म्हणजे लेकरू नाही, बुरगुंडा म्हणजे ज्ञान आहे, बुरगुंडा म्हणजे चरित्र आहे आणि बुरगुंडा म्हणजे इन्फॉर्मेशन डिपार्टमेंट आहे. माहिती द्यायला आलेली आहे ही माया. कशाची?
मत्स्य कच्छ वराह नरसिंह रूपी भक्ता लागी स्तंभ फोडुनी प्रल्हाद कुरकुला रक्षिली सेवयो. प्रत्येक अवतारामध्ये काय काय कर्म केलेलं आहे, काय काय कशा कारणाने आलेली आहे, कुणासाठी आलेली आहे, याची चिन्ह बाबांनो याची माहिती, याची इन्फॉर्मेशन हे देण्यासाठी ही माया आपल्या काखेला हे सगळं चिन्ह बांधून आली. चौयुगाची कासे पोतडी, दशावतार केळी परवडी, सोहम शब्दे बोले चौकडी, आणि माझा शकून सांगा आवडी गे. आणि बाई तुला, ए बाई बाई तुला, औंदा बुरगुंडा
बुरगुंडा होईल ग, ए बायो तुला बुरगुंडा होईल ग, ए बायो तुला बुरगुंडा होईल ग, ए बायो तुला बुरगुंडा होईल ग.
होईल ग, बुरगुंडा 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 होईल ग. हे बाई तुला, हे मावशी तुला, हे मामी तुला, हे दादा तुला, औंदा
बुरगुंडा होईल ग, ए बायो तुला बुरगुंडा होईल ग, ए बायो तुला बुरगुंडा होईल ग, ए बायो तुला बुरगुंडा होईल ग.
अहो मच्छाई वयवाड माझी कच्छाई वयवाड, अगं वर्रा आई वयवाड माझी नरसा आई वयवाड, हे माझी मच्छाई वय
वाडगा बयो, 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 वाडगा बयो.
मच्छाई कच्छाई वराह नरसिंह रूपिणी, भक्ताला स्तंभ फोडून आणि प्रल्हाद कुरकुला रक्षणी सेवयो. आणि बाई तुला, ए बाई बाई तुला, औंदा बुरगुंडा
होईल ग, ए बायो तुला बुरगुंडा होईल ग, ए बायो तुला बुरगुंडा होईल ग, ए बायो तुला बुरगुंडा होईल ग.
अहो आता वामन परशुराम राम मुकुली, हनुमंत कृपला सवेली मुनी, आणि सीता कारणे लंका भुवनी गेली सोडून.
अगं ए मावशे, अगं गाणं म्हण की अजून एक या पोरींसाठी, सीताबाईसाठी.
खरं
मग बघ की किती आले, मग तुला भाकर वाढते.
बसल्या बसल्या सीताबाई लय आल्यात की सीताबाई.
होय अगं, होय होय.
आणि खरंच सीताबाई सुरक्षित राहिली पाहिजे. आज पुन्हा पुन्हा संकट आहे आणि खरंच आमची सीता संकटात आहे, कारण त्या काळामध्ये तो एक तर रावण होता, पण आज आमच्या पावला पावलावरती एक एक रावण निर्माण झालेला आहे. आज किती छोट्या छोट्या बालिकांवरती होणारे बलात्कार आणि आज घराघरामध्ये असुरक्षित असणारी आमची स्त्री, तिच्याबद्दलचा जेव्हा विचार करतो तेव्हा हा इतिहास पुन्हा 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 आम्हाला त्याची आठवण करून देतोय. आणि म्हणून या ठिकाणी तुमची मुलगी सुरक्षित असली पाहिजे, यासाठी बाबांनो तिला शिक्षण देणं अत्यंत गरजेचं आहे. आणि शिक्षण देताना तिच्याकडं खरं लक्ष दिलं पाहिजे आपण, नाहीतर मुलगी पहिला तर जन्मूच देत नाही, गर्भातच तिची हत्या करतो आणि कशी कशी जन्माला आलीच तर फक्त तिचं लग्न लग्न आणि लग्न या विषयाशिवाय दुसरा कुठलाही विचार आमच्या मनात नसतो. पण मुलगी जन्माला आली पाहिजे, ती सुशिक्षित झाली पाहिजे, ती शिकली पाहिजे, ती सक्षम आपल्या पायावर उभी राहिली पाहिजे, हा विचार करणं अत्यंत गरजेचं आहे. तिला सुरक्षितेची अत्यंत गरज आहे बाबा. म्हणून तुमच्या मुलीचं हे तुमच्या लेकीचं अन करू नका लग्न.
का लगीन लहानपणात तुमच्या मुलीचं, करू नका लगीन लहानपणात तुमच्या मुलीचं, करू नका लगीन लहानपणात तुमच्या मुलीचं, करू नका लगीन लहानपणात.
अहो लेक आहे तुमची लहान वयाची आणि जाणीव ठेवा तुम्ही तिच्या बालपणाची. नाही झाली वाढ तिच्या पूर्ण शरीराची आणि घाई करू नका तुम्ही तिच्या लग्नाची. तुमच्या मुलीच ओ मामी, अहो तुमच्या बाचीच, ओ काकी, अहो तुमच्या पुतणीच अन करू नका लग्न.
लहानपणात तुमच्या मुलीचं, करू नका लगीन लहानपणात तुमच्या मुलीचं, करू नका लग्न लहानपणात तुमच्या मुलीचं, करू नका लग्न लहानपणात.
अहो तुम्ही तिच्या मनाचा करा विचार, तुम्ही तिच्या मनाचा करा विचार, कसा सोसेल तिला या संसाराचा भार. तुम्ही द्यावा तिला शिक्षणाचा आधार. आणि चंदाताई म्हणते तिचे होऊ द्या पूर्ण 21 वर्ष पार.
अगे मावशी, 18 वर्षाचा कायदा आणि 21 वर्षाचं काय सांगायला लागली ग?
अगं बाई, बायकांना एवढं कळायला लागलंय बघा कायदा. पण येड्यांनो, पोरीच्या लग्नाचा कायदा लक्षात आहे, पण हेल्मेटचा कायदा कधी वापरलाय का साधा? मग बाकीचे कायदे तुम्ही किती गुंडाळून ठेवलेत आणि एवढाच कायदा बरा कळलाय. अहो पण ती 18 वर्षापर्यंत ग्रॅज्युएट होऊ शकत नाही, जर इधर की ना उधर की पूर्ण शिक्षण नाही, ती सक्षम होऊ शकत नाही. अशा मुलीचं लग्न करून आपण तिच्या खांद्यावरती संसाराचा भार टाकतो. 21 वर्षाची होईपर्यंत ती ग्रॅज्युएट होईल, कमीत कमी ती पुढच्या पिढीला आपल्या मुलाबाळांना चांगलं शिक्षण देऊ शकेल. आपला प्रपंच दोन चाकं समान असतील ना तर गाडी संसाराची व्यवस्थित चालेल. एक अर्धवट आहे, एक अर्ध चाक आहे आणि एक पूर्ण आहे, तर बाबांनो गाडी चालेल का? आणि म्हणून आमची दोन चाकं समान असणं अत्यंत गरजेचं आहे. आणि आज गरज आहे की बाई सुशिक्षित असली पाहिजे, तिच्या पायातली चप्पल बाबांना अशी असली पाहिजे घट्ट की काय मजा आलाय कोणी डोळे वर करून बघतील आपल्याकडं. कधी होणार आम्ही झाशीची राणी, कधी होणार आम्ही अहिल्या तारामती, कधी होणार मंदोदरी सीता सावित्री. बाई असा अत्याचार आम्ही सहन करत राहिलो तर आमच्यामध्ये सुद्धा काही ताकद आहे, आम्ही सुद्धा त्या ह्या सगळ्या गोष्टींची लढाई करू शकतो, लढू शकतो. ही ताकद आम्हाला आमच्या आध्यात्मिक आणि शैक्षणिक पात्रतेतूनच मिळणार आहे. आणि म्हणून आम्ही सुशिक्षित होणं फक्त कपड्याने नाही, फक्त पोशाख, कटिंग आणि बाकी मॉडेलिंग करणं हे सुशिक्षितपणाचं लक्षण नाही. विचार उच्च सरणी पाहिजे आणि आमची संस्कार आणि संस्कृती जतन करणाऱ्या आमचा महाराष्ट्राचा भारतीय पोशाख हा आम्हाला सुरक्षित ठेवणार आहे. काय मजा नाही कोणाची डोळेवर करून बघण्याची. म्हणून बाई स्त्री शिकली पाहिजे, पण त्याच्याबरोबर ती तितकी बुद्धिमंत आणि सुरक्षित आणि संस्कारित असली पाहिजे. हे आज काळाची अत्यंत गरज आहे. पुन्हा पुन्हा आम्हाला सांगावंसं वाटतं. म्हणून तुम्ही तिच्या मनाचा करावा विचार, कसा सोसेल तिला या संसाराचा भार. तुम्ही द्यावा तिला शिक्षणाचा आधार. आणि चंदाताई म्हणते तिचे होऊ द्या पूर्ण 21 वर्ष आणि तुमच्या मुलीच हे, अहो तुमच्या लेकीच वाची, अहो तुमच्या नातीच आणि करू नका लगीन
लहानपणात. तुमच्या मुलीचं करू नका लग्न लहानपणात. तुमच्या मुलीचं करू नका लग्न लहानपणात. तुमच्या मुलीचं करू नका लग्न लहानपणात.
लहानपणात,
लहानपणात, लहानपणात.
अहो.